प्रदेशामध्ये, त्याच्यावर का तुम्ही
ह्याचाच जोडीदार होता ना, त्याच्यावर बोल ना म्हणावं. घायवळ कोण होता?
कोणा जोडीदार?
ह्या रोहित पवारचा.
चंद्रकांत पाटलांची पण चौकशी करा.
नाही नाही ते नंतर बघू. ह्याचा दोस्त आहे ना, ह्याच्याबरोबर किती आहेत गुंड, किती मोक्यामधले गुंड ह्याच्याबरोबर आहेत सगळे? तुम्ही सगळे शूटिंग काढा या दोन तीन वर्षामधले, त्यांच्या आजूबाजून किती मोक्यातले गुंड फिरतात, किती मर्डर केलेली लोक फिरतात, त्याच्यावरती त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. चंद्रकांत दादा काय भूमिका घ्यायची ते घेतील, ते संवेदनशील आहेत आणि त्यांना काय असं कोणाला काय वाचवायची गरज नाही. एका सुतगिरणी कामगाराचा मुलगा महाराष्ट्राचा मंत्री झालाय, ते करतील व्यवस्थितपणे. पण तुम्ही जे लोकांना सजेस्ट करताय त्यापेक्षा तुमचे हे सगळे गुन्हेगारी क्षेत्रातले नेमके जोडीदार कोण आहेत ह्याची काय श्वेतपत्रिका काढायला पाहिजे काय? सगळे सगळे व्हिडिओ सगळे डिटेल काढून कोणी सल्ला द्यावा, कोणाला सल्ला द्यावा, ह्याला पण जरा स्वतः आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. सोडून द्या सगळा विषय.
नाही पण नाही नाही एक एक थांबा, एक एक विषय होता.
ज्या पद्धतीने मुख्यमंत्री
हे बघा, या विषयावरती मी काही बोलणार नाही.
तुम्ही जे
माझा विषय त्या दिवशी संपला इशारा सभेनंतर, त्यामुळे आता तो विषय माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा नाही.
ते झाला हो, पण अहो पण तुम्ही ऐका की अजित पवार ज्या पद्धतीने यशवंतराव चव्हाणांच्या.
बाकीचा काय विषय असेल तर मला प्रश्न विचारा, मी या प्रश्नावरती एक शब्दानं बोलणार नाही.
जनावर खरेदीला जो पैसा दिला जातोय ना तो अतिशय कमी आहे आणि शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी ती जाहीर जी रक्कम दिली जाते ते तुमच्या ह्याच्यात अहवालात ती खूप कमी आहे. तर महाराष्ट्रात पूरग्रस्त जनावर जे गेले
नाही नाही कुठले म्हणताय तुम्ही?
जे मयत झाले.
ना,
हा, शेतकऱ्यांच्या काही सूचना असतील
जनावर खरेदी.
जनावर खरेदीच्या बाबतीमध्ये जी सरकारकडून मदत मिळते किंवा अन्य काही सूचना असतील तर नक्की त्यांनी आमच्याकडे द्याव्यात, तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींच्याकडे द्याव्यात. त्यांच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे पाठवून त्यामध्ये जे काय बदल करण्याची आवश्यकता आहे ते आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून आम्ही करू. मी उद्या सोमवारी, उद्या उद्या सोमवार आहे ना, परवा दिवशी, परवा सोमवारी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहोत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले L V News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त L V News. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.